नमस्कार मित्रांनो, Latur property Bazaar या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तुमच्यासाठी एक नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहे. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. चला तर आता आपण प्रॉपर्टी संदर्भात डिटेल्स माहिती घेऊयात. ही प्रॉपर्टी आपली अंबाजोगाई रोड MIT कॉलेजच्या बॅक साईडला असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. हे आता आपण या प्रॉपर्टीच्या जवळपास आलेलो आहोत. या प्रॉपर्टीची दिशा ही पूर्व दिशा आहे. तसेच या प्रॉपर्टीची साईज ही 20 बाय 48 आहे. या ठिकाणी आपण प्रॉपर्टीच्या जवळपास आलेलो आहोत. समोरील रोड हा 30 फूट रुंदीचा रोड आहे मित्रांनो. सातपाणी NA layout सँक्शनमध्ये असलेली ही प्रॉपर्टी आहे. तुमच्यासाठी विक्रीसाठी घेऊन आलेलो आहेत आपण. या ठिकाणी आता आपण या प्रॉपर्टीचं सर्व डिटेल्स माहिती घेत आहोत मित्रांनो. सातपाणी NA layout सँक्शनमध्ये असलेली ही प्रॉपर्टी आहे आणि समोरच्या साईडला 20 आणि पाठीमागील साईडला 48 अशी या प्रॉपर्टीची साईज आहे. या प्रॉपर्टीची किंमत ओनर हे 2400 रुपये स्क्वेअर फीट प्रमाणे सांगत आहेत. त्यामध्ये ही किंमत ही निगोशिएबल किंमत असेल मित्रांनो. या प्रॉपर्टीकडे येण्यासाठी तुम्हाला MIT कॉलेजच्या साईडला ब्रिजच्या खालच्या साईडने एक या प्रॉपर्टीकडे रोड येतो. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. भेटूयात नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन. धन्यवाद.